Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी केसांना लावलं आहे मेथ्या ग्राइंड करून आणि बातम्या चालू आहे म्हणून मी बोलली नाही, कारण की टी व्हीचा बराच जोरात आवाज आहे आणि संडे असल्यामुळे इथे मटण आणण्या आणण्यात आलेलं आहे. मी जसं की म्हटलं, आई वडील आले म्हणून ह्यावेळेस मी मार्गशीर्ष महिना पाळला नाही. माझी आई तर गेले पस्तीस वर्षापासून नॉनव्हेज नाही खात, परंतु हो वडिलांना खूप आवडतं आणि ते मिलिटरीमध्ये होते. मिलिटरीचं तसं काही हे नाही मटण खाण्याची, पण ते तेव्हा खूप खायचे आणि तशी त्यांना ती सवय आहे, तर त्यांना खूप आवडतं म्हणून मग मटण आणलं. आणि म्हणूनच ह्यावर्षी आम्ही नाही पाळला मार्गशीर्ष. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जेवायला वाढलं त्यांना, भात नंतर घेतील ते. आणि इथे डायनिंग टेबलवर आईवडिलांना जेवायला दिलं आणि प्रशांतजी इथे टीपॉयवर ब टीपॉयवर ताट ठेवून जेवण करताय टी व्ही बघता बघता. आणि आता इथे मी मठ भिजवते, कारण आईला आवडते उसळ. तर आईने मला विचारलं, मठ आहे का तुझ्याकडे? म्हटलं हो आहे. मग आई म्हणे गरम पाण्यात भिजव, थंडीचे दिवस आहे. तसं मी तर थंड पाण्यातच भिजवते, पण मग आईच्या सांगण्यानुसार. जेवणानंतर ओटा जो आहे तो एकदम नीट क्लीन केला मी, भांडी वगैरे सगळी घासली आणि मग नंतर
Hello everyone, good afternoon all. हो, आता आफ्टरनून झाली आहे आणि आज जरा मी मेथ्या लावल्या होत्या केसांना, त्याच्यामुळे लेट आंघोळ केली. जसं मी काल परवा शेअर केलं की आई वडिलांना लवकर जेवणाची सवय म्हणून मी प्रायोरिटी स्वयंपाकाला देते, नंतर मग माझं बाकीचं डेली रुटीन. तर प्रशांतजी बाहेर चालले होते त्यांच्या साईटवर. जसं की संडे असो मंडे असो, प्रशांतजी जातात साईटला व्हिजिट करायला. तर मग ते बोलले काही आणायचं आहे का, तर मी म्हटलं चला मग आपणही जाऊन फ्रुट्स घेऊन येऊ आई दादांसाठी, कारण प्रशांतजींचा डाएट असतो. मी काय फक्त बनाना खाणं प्रिफर करते डेली एक. आवडतात सगळे फळं मला, पण मग शक्यतो बनाना इझिली अवेलेबल असतात आणि खाते बॉ मी. पण मग दादांना पेरू खूप आवडता माझ्या वडिलांना, आणि आईला चिक्कू शेक आवडतो, म्हणून म्हटलं पेरू, चिक्कू, ॲपल असे जरा फ्रुट्स घेऊन येऊ. म्हणून मी प्रशांतजींबरोबर निघाले. आई दादांना म्हटले प्रशांतजी चला बरोबर, घरात राहण्यापेक्षा थोडंसं नाही का गाडीच्या गाडी. जसं की काल आम्ही डीमार्टला गेलो, आता दादा तर उतरलेच नाही गाडीतून, आम्ही ग्रोसरी घेईपर्यंत मग प्रशांतजींनी त्यांना थोडं फिरवून आणलं गाडीतून. आम्ही लास्ट टाइम जेव्हा राहत होतो दोन हजार सहा ते दहा, तेव्हा आमच्याकडे यायचे, तेव्हाच त्यांनी बघितलेलं हैदराबाद. आता पुष्कळ चेंज झालं, चौदा वर्षामध्ये बराच बदल झाला हैदराबादमध्ये. तर मग ते खाल बिल्डिंग वगैरे बघून खूप असं हॅपी होत होते की काय बॉ हे शहर, काय बॉ हे शहर. म्हणून प्रशांतजी त्यांना सांगत होते की तुम्ही पण चला आमच्या बरोबर, गाडीतून बघा नुसतं. पण मग ते दोघंही नाही म्हटले. तर निघालोय आम्ही आता, हे साईडला व्हिजिट देतील आणि मी फ्रुट्स घेईल आणि लवकराला लवकर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करू.
हो ना प्रशांतजी, लवकर येऊ ना आपण.
तू जसं म्हणशील तसं. म्हणजे ब्रेक दाबू का ब्रेक?
एवढे नाही नाही ब्रेक दाबू का एवढे काय तुम्ही माझ्या आज्ञेतले नाहीये. चला आपल्या व्ह्युअर्सला हाय हॅलो तर म्हणा.
हाय हॅलो, संडे आहे.
संडे म्हणा, संडेला आम्ही आंघोळीला सुट्टी देत असतो, <laughs>
नाही नाही, पण मला आता मी युजली दुपारी करतो संडेला, पण आता आज तर थोडंसं कंटाळासारखं झालं होतं.
दुपारून करतो बा असं. नाही नाही, आलो की मग करा. हा हा, हे बघा पारसे उरसे आपले प्रशांतजी डुबूजी आपले चालले साईटला व्हिजिट द्यायला.
आल्यावर मी करणार ना.
बघा आता प्रशांतजींना त्यांच्या साईटवर कॉम्प्लिमेंट मिळायला लागले, आप छोटे बच्चे जैसे दिखने लगे. त्यात एक आपला मायनस पॉइंट पण आहे, आपल्या प्रशांतजींची हाईट थोडीशी मार खाते. तशी आमच्या दोघांची सेम आहे, गहू भरते, माझ्यापेक्षा हायटेडच आहे, पण तरी अजून थोडी पाहिजे असती, म्हणजे कशी जरा दमदार पर्सनॅलिटी वाटली असती. पण ठीक आहे, चलो.
लाल बहादूर शास्त्रींना भेटली का, पाहिले का?
मूर्ती लहान कीर्ती महान असं असतं ना छोट्या लोकांचं, तशा आपल्या प्रशांतजींनी पण खूप कीर्त्या गाजवलेल्या आहे आयुष्यामध्ये. महान महान म्हणजे खरोखर ग्रेटच आहेत. तर चला आता जाऊन येतो आम्ही, तुम्ही आहातच बरोबर आमच्या. लाल बहादूर शास्त्रींची पण हाईट कमी होती का?
हम्म.
असे कितीतरी लोक आहे ना खरोखर, म्हणजे आपण इव्हन दैनंदिन जीवनामध्ये पण बघा ना, म्हणजे तुम्ही तर एक आहात एक्झाम एक्झाम्पल, पण
खूप आहे. अब्दुल कलाम घे, तू ती पण जे जे ग्रेट होते ना त्यांचे नाव सांग.
हा म्हणजे म्हणून ते म्हण पडली असेल ना मग, मूर्ती लहान पण कीर्ती महान असं. तर चला आपली महानता करू आपण. हा, प्रचंड आवाज चालू आहे कारण की काम चालू आहे.
पोचून गेलो आम्ही प्रशांतजींच्या साईटवर, जिथे की काम चालू आहे. ही बिल्डिंग आहे, हिच्यावरती अजून एक फ्लोअर बनवायचं काम चालू आहे. मे बी, मला माहीत नाही इतकं डिटेल, पण जे की मला दिसून येत आहे काय ते घोटई वगैरे ते सगळं वरती चालू आहे. ते सीडीवरून चढून प्रशांतजी गेले वरती. त्यांना म्हटलं नाही नाही मी इथपर्यंतच बस आहे, मी नाही म्हटलं वरती. तर बघतील आता ते, त्यांना बघायचं होतं काम कुठपर्यंत आलं काय आलं असं. मी प्रशांतजीच्या कंपनीचं काम करता, त्या कंपनीचं ऑफिस आहे ही बिल्डिंग म्हणजे. तर हैदराबादमध्ये हायटेक सिटी एरियामध्ये आहे ही बिल्डिंग. तर बऱ्याच मैत्रिणी आहे माझ्या हैदराबादमधून व्हिडिओ बघणाऱ्याही. कुणाची माझी ओळख हैदराबादमध्ये आल्यानंतर मॉलमध्ये झाली, कुणाची माझी व्हिडिओद्वारे झाली. स्नेहल जर हा व्हिडिओ बघत असेल, माझ्या माहेरची व्यक्ती जे की हैदराबादमध्ये राहते, बघा ना किती लकीली, मागे एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं सुद्धा होतं. तर ती आणि मी ज्या प्रोजेक्टमध्ये राहते त्यांचाच पण दुसरा प्रोजेक्ट, तिथे ती राहते. तर त्या सगळ्या जणी ज्या हैदराबादच्या आहे त्या ओळखतील. तर हा हैदराबादचा हायटेक सिटी एरिया आहे. हायटेक सिटी एरिया खूप पॉश आहे आणि खूप कॉस्टली आहे. ज्यावेळेस आम्ही हैदराबादला आलो होतो आणि <laughs> म्हणजे बघा ज्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला चीट करण्यात आलं होतं त्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवला होता. आम्हाला चीट करण्यात आलं होतं, त्यांच्याच डिफरंट प्रोजेक्टमध्ये आम्ही राहतो. काम चालू झालं, आवाज आहे फार. बघा हे प्रशांतजी या सीडीने वर गेले होते, बापरे. तिकडनं आम्ही काही फ्रूट घेऊन आलो. वडिलांना पेरू पाहिजे होते, पेरू मिळाले आणि अजून काय सीताफळ घेत घेतले. आता इथे ॲपल घेते मी. हे ब्लर का दिसतंय? माझ्या कॅमेऱ्याची सेटिंग परत चेंज झाली वाटतं. चला आता इथून ॲपल घेतो आम्ही. जातानाचा टाइम तर मी बघितला नव्हता, परंतु आता पावणे सहा वाजले आम्हाला. आता आम्ही पाच मिनिटामध्ये घरी पोहोचणार आहोत. आणि मी अजून लंच केलेलं नाहीये. आई बिचारी सारखी मला तू जेवून घे ना, तू जेवून घे ना, तू जेवून घे ना. पण मी आईला सांगितलं, आई माझं जेवणाचं नको टेन्शन घेऊ. ॲक्च्युली आता नाही खाणार मी, ठरवलं उद्या नाही खायच्या त्या खारी, कारण आम्ही कसं बुधवार बुधवारी आलेलो आहे. बुधवारी आलो ना आम्ही, हां बुधवारी आणलेल्या खारी आणि खूप एक किलो आणल्या होत्या त्या. तर मी आजही भरपूर चहा खारी खाल्ली साडे दहाला. आता सहा सहा वाजत आले, पण मला अद्यापही भूक लागलेली नाहीये आणि जे की चुकीचं खाणं आहे. चला आता पहिले गाईसाठी पोळ्या, गाईंना पोळ्या खाऊ घालून येईल आणि मग मी जेवण करेल सातच्या आत. वर का नाही बसले आई खुर्चीवर? गोड आहे का? घरी आल्याबरोबर मी बाजारात आणलेले सीताफळ आई दादांना खायला दिले आणि लगेच गायींसाठी पोळ्या घेऊन आले. आता इथून गेल्यावर मी माझं लंच करणार.
मंदिरामधून मी इथे लेमन राईस प्रसाद घेऊन आली आई आणि वडिलांसाठी. आणि इथे टी व्हीवरती श्रीदेवीचा चालबाज मूव्ही चालू आहे आणि सगळेजणं म्हणजे आई, दादा आणि प्रशांतजी मूव्ही बघताय. आणि आई गावाकडची असल्यामुळे आई खूप साधी सरळ आहे माझी. गावाकडची लोकं साधी सरळ असतात एकदम. आणि आई कधीच जावयांसमोर थांबायची नाही. इवन आत्तासुद्धा मी तिला जबरदस्ती बसवलं. ती प्रशांतजींना बघताच उठायला लागते हॉलमधून. जसेच प्रशांतजी आले की ती लगेच पदर बिदर सवारून उठते. पण मग प्रशांतजी पण बोलले आईला की मी तुमच्या मिलींसारखाच आहे, तुमच्या मिलींची तर कोणी जागा घेऊ शकत नाही, परंतु मी तुमच्या मुलासारखा आहे, तुम्ही माझ्या आईसारख्या आहात, बसा इथं, का लगेच उठता तुम्ही, मी आल्यावर बसा बॉ टी व्ही, असं प्रशांतजींनी पण आईला आग्रह केल्यामुळे आई खरं बसून राहिली सोप्यावर. नाही तर आई प्रशांतजी काय कोणत्या जावयांसमोर आई नाही येत, असं थांबत नाही. आणि हो, कालच्या व्हिडिओला खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले. एका मैत्रिणीचं म्हणणं असं की तुझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत असतील की ज्यांना वाटतं आईवडिलांना आपल्या घरी घेऊन जावं, सेवा करावी, परंतु नाही करू शकत. तर प्रशांतजी खूप ग्रेट आहेत. आणि हो, मला पण तुम्हाला सांगायला आवडेल की खरोखर ह्या बाबतीत मी सुद्धा प्रशांतजींना हंड्रेड पर्सेंट मार्क्स देईल, कारण की त्यांना नेहमी माझ्या माहेरचं कोणीही आलं तर प्रशांतजींना खूप आनंद होतो, खूप आदराने प्रेमाने ते सगळ्यांची सेवा करतात असंच मी म्हणेल. इवन छोटे छोटे मुलं जरी आले बहिणींचे भावांचे तरी ते सकाळी सकाळी पहाटे उठून जाऊन गोठ्यातनं चांगलं दूध आणणं, मुलांसाठी सगळं खायला आणणं, कोणी येवो, छोटं मूल जरी आलं तरी पण त्यांना खूप आनंद होतो. आणि त्या बाबतीत खरंच मी स्वतःला लकी समजते आणि त्यांचा मला सपोर्ट आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते. इवन मी तुम्हाला हे सुद्धा सांगू इच्छिते, मी जर आयुष्यभर ते राहणार नाही तो वेगळा भाग आहे आईवडील, परंतु मी आयुष्यभर जरी माझ्या आईवडिलांना माझ्याकडे ठेवून घेतलं तरीसुद्धा प्रशांतजींना त्या गोष्टीचा आनंदच होणार आहे. ते शब्दाने सुद्धा मला असं म्हणणार नाही की तू असा डिसिजन का घेतला किंवा मला विचारलं नाही, असं सुद्धा ते वाक्य कधी काढणार नाही. उलटं त्यांना खूप छानच वाटेल. आईवडीलही राहणार नाही किंवा माझा भाऊ राहू देणार नाही कायमचे माझ्याकडे, तो भाग वेगळा आहे, परंतु एक प्रशांतजींच्या स्वभावाबद्दल मी तुम्हाला सांगितलं. माझा स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर मी त्या तिघांनाही हॉलमध्येच जेवायला वाढलं. आईला आम्ही आज ठरवलंच होतं की हालू द्यायचं नाही, कारण ती खूप इंटरेस्टने मूव्ही बघत होती आणि त्याच्यामुळे मी मग तिच्यासमोर ताट चेअरवर अशा पद्धतीने ताट ठेवून दिलं. प्रशांतजी तर ह्या टिपॉयवरच जेवतात मोस्टली.
वडिलांना माझ्या डायनिंग टेबलवर दिलं जेवायला. त्यांच्याकडून तसं ते राईट हँडनेच खातात. त्यांचा हाताला पॅरलाइजचा झटका ला लागलेला आहे हातावर, तरीसुद्धा ते त्या हातानेच खातात. मग थोडंफार सांडलवंड होतं तर त्यांना डायनिंग टेबलवर दिलं जेवायला. आणि इथे या दोघांची जेवणं झालेली आहेत. तर तुम्ही सगळे खूप छान छान कमेंट करता माझ्या आईवडील आल्यापासनं आणि मला खरंच खूप छान वाटतं आणि मी खरंच स्वतःला लकी समजते की मला आईवडिलांची सेवा करायचा चान्स मिळाला. Thank you तुमच्या सगळ्यांचे.